आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. ठाणे बेलापूर मार्गावर कोपरखैरणे येथे चालत्या टेम्पोला आग. बेलापूरच्या दिशेतील मार्गिकेवरील घटना. आगीत टेम्पो जळून खाक. कोपरखैरणे येथील धीरूभाई अंबानी हॉस्पिटलजवळ घडली घटना. अग्निशमन विभागाचे दोन बंब व बारा ते चौदा जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. आगीत कोणतीही जीवितहानी नाही.
विचारलं असता ड्रायव्हर बोलतो की <clears throat> कॅबिनच्या खाली आग पकडलेली होती आणि आम्हाला बाजूच्या गाडीवाल्यांनी सांगितलं की तुमच्या गाडीला आग लागली. त्यामुळे त्यांनी बाजूला गाडी करून आग मोठ्या प्रमाणात याला <clears throat> मोठ्या प्रमाणात होती. त्यावेळेस आम्ही आल्यानंतर आम्ही फायर इंजिनच्या सहाय्याने कुलिंग केली.
किती बंब आले होते आणि अ, आग विझवण्यात किती जवानांनी अ, काम केलेलं आहे?
आगीच्या इथे एम I D सीचा एक बंब आणि कोपरखैरणे फायर ब्रिगेड दोन असे बंब होते आणि कर्मचारी कमीत कमी दहा ते बारा कर्मचारी होते.
अ, आपलं नाव काय सर?
माझं नाव पुरुषोत्तम गारड.